आता बातमी आहे Raksha Khadse यांच्या मोठ्या वक्तव्याची. ज्या ठिकाणी भाजप सत्तेवर त्या ठिकाणी भाजप म्हणूनच लढणार. केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse यांनी युती न होण्याचे संकेत दिलेत. जिल्ह्यामधील सर्व नेते आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार असून युती झाली तर ठीक आहे, नाहीतर भाजपचे सर्व उमेदवार तयार आहेत असं विधान त्यांनी केलंय.
जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर इथले नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे संजूभाऊ सावकारे, मी स्वतः, आमचे सगळे स्थानिक आमदार, सगळे पदाधिकारी मिळून ह्या निवडणुकीला आम्ही सगळे सामोरं जाणार आहे. आणि युती जिथे शक्य असेल तिथे आम्ही करायचा प्रयत्न करू, पण जिथे भाजप आहे तिथे भाजप म्हणूनच आम्ही लढवणार आहे. आणि आज तरी परिस्थिती अशी आहे की अजून कुठे स्पष्ट चित्र नाही आहे की युती होणार आहे की नाही होणार आहे, पण प्रयत्न करू. पण जोपर्यंत भाजप म्हणून आम्ही आमची सगळ्यांची तयारी आहे, भाजप म्हणून आम्ही सगळे आमचे उमेदवारही सगळ्या ठिकाणी जिथे जिथे नगरपालिकेचे इलेक्शन आहे तिथे आज निवडणूक लढवण्यासाठी हे सज्ज झालेले आहे.